या ब्रीदवाक्याने संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अपूर्व यशाच्या नंतर कार्यकर्त्यांशी संवाद करण्यासाठी जो काय दौरा प्रदेश पातळीवरती आमचा सर्वांचा होत आहे, त्याला आपल्या या वाटूर परिसरामध्ये या विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांशी संवाद करण्यासाठी उपस्थित असलेले मराठवाड्याचे आमदार विक्रमजी काळे, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंदजी चव्हाण, या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलं ते सुरेशजी जेथलिया, आनंदजी परांजपे, सूरज चव्हाण, लतीफभाई तांबोळी, कल्याणजी आखाडे, शहराचे अध्यक्ष सुद रशीद पेलवान, रवींद्रजी तौल, शाह आलम खान, कवीमबाई पठाण, बारामजी कडपे, दत्तप्रसाद बनसोडे, प्रतिभाताई वैद्य, मंदना खांडेबं खंडेभंडार, मंगलाताई पाटील, ज्ञानेश्वर सरकटे, या शहराचं दीर्घकाळ नेतृत्व करणाऱ्या आमच्या जेथलिया बहिणी, या ठिकाणी युवकांचं नेतृत्व करणारा नितीन, व्यासपीठात उपस्थित असलेले सर्व सन्मान्य जिल्ह्यांतील या मतदारसंघातील सर्व प्रमुख, ग्रामीण भागातील उपस्थित असलेले विविध ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंच, सरपंच भगिनी, पत्रकार मित्र आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला सुरेश जेथलिया आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अरविंद चव्हाण साहेबांसहित दहा हजार सदस्य नोंदणी केल्याबद्दल त्यांचं मी अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. शक्यतो सभासद नोंदणीचे चेक किंवा ड्राफ्ट कधी प्रदेशकडे येत नाही, पण यावेळेला मात्र रोखीने ड्राफ्ट एक लाखाचा त्यांनी सोबतच दिल्याबद्दल त्याबद्दलही तुमचे आभारी कर व्यक्त करतो आणि अभिनंदन या ठिकाणी करतो. नितीननी या ठिकाणी आपल्या मतदारसंघातल्या सर्व भावना सर्वांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त केल्या. खरं आहे की आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय दोन वर्षापूर्वीच्या कालावधीमध्ये घेतला. सर्वसामान्य माणसाचं हित सांभाळायचं असेल तर विकासाच्या संकल्पनेमध्ये आपला सहभाग बहुजन समाजाच्या हितासाठी सत्तेमध्ये असला पाहिजे. कसोटी होती आमच्या सर्वांची त्या कालावधीमध्ये की ज्या बीओ विचारधारेवर आम्ही सर्वांनी मिळून आपल्या राजकीय आयुष्याची सुरुवात केली. दीर्घकाळ विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये आपापल्या परीने आम्ही नेतृत्व केलं. <clears throat> असे आदरणीय अजितदादा असतील, भुजबळ साहेब असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, मी स्वतः असेल, हसन मुश्रीफजी असतील, धनंजयजी मुंडे असतील, दिलीप वळसे पाटील असतील, आम्ही एक सामूहिक निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या एनडीए मध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं. सत्तेचा तो हव्यास नव्हता, तर सर्वसामान्य माणसाची प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे. विशेष करून ग्रामीण भागामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी वर्गांच्यासाठी अधिक प्राधान्याने त्या ठिकाणी काम करावं. तरुण नवजवान बेरोजगारांसाठी वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आणाव्या. पन्नास टक्के लोकसंख्या असणाऱ्या महिला भगिनींच्यासाठी सुद्धा राज्य सरकार, केंद्र सरकारच्या विविध योजनांची सांगड त्या ठिकाणी घालावी. या सदहेतूने आम्ही सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. पण सत्तेतला सहभाग होत असतानाच धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या वैचारिक सिद्धांताला आम्ही जराही बाजूला सारणार नाही. आजही या गोष्टीचा अभिमान त्या ठिकाणी वाटतो की राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सत्तेवरती आली. अजितदादांनी उपमुख्यमंत्री होण्याचा सुद्धा विक्रम त्या ठिकाणी केला. सर्वाधिक अर्थसंकल्प या राज्यामध्ये त्यांनी आजवर जे मांडले गेले नसतील तो त्यांनी त्या ठिकाणी मांडले. पण त्यांच्या प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये समाजातल्या सर्व घटकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. विशेष करून अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक शासक कदम निर्माण झालेली होती, परंतु अल्पसंख्याक समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सुद्धा जे काही निर्णय घ्यायचे होते ते निर्णय घेण्याची तत्परता अजितदादांनी त्या ठिकाणी दाखवली. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचे सुद्धा आभार मानायचे आहे, एकनाथराव शिंदेचे सुद्धा आभार मानायचे आहे की अल्पसंख्याक समाजासाठी जे जे निर्णय अजितदादांनी घेतले त्याला मंत्रिमंडळाने या नेत्यांनी सुद्धा मान्यता दिली. हा आपल्या नेत्याचा वकूफ आपण सर्वांनी त्या ठिकाणी समजून घेणं करणं अत्यंत आवश्यक आहे. राजकारणामध्ये अनेक वेळेला अशा पैकीचे प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात की आपण घेतलेल्या निर्णयाची खरंच अर्थाने त्या ठिकाणी अंमलबजावणी होईल की नाही, सरकारच्या ठिकाणी आपण हे मांडत असताना ते मान्य केलं जाईल की नाही. पण या सर्व गोष्टीचा योग्य पद्धतीने साकल्याने मांडणी त्या ठिकाणी करत आपण त्याच्यामध्ये निश्चितपणे यशस्वी. मला आज माझ्या अल्पसंख्याक समाजाला सुद्धा सांगायचं आहे, एकोणसाठ जागांवरती आम्ही लढत असताना सहा जागांच्या वरती अल्पसंख्याक समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. सना भी सना मलिक अभी चुन के आ गई, नवाब मलिक है, सिद्दीकी है, अपना नजीब मुल्ला है, उसके बाद हमारे हसन मुशर्रफ साहब भी हैं और एक कोई है जिनको हाँ इद्रिस नायकवाड़ी को हमने विधान परिषद को चुन के दिया. तो पांच जगह पर राष्ट्रवादी कांग्रेस एक ही पार्टी है जिन्होंने विधानसभा की उम्मीदवारी दी है. नवाब मलिक को घेतलं ना, नवाब मलिक, सना मलिक, सिद्दीकी, आपला नजीब मुल्ला आणि आपले मुश्रीफ साहेब. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे, अल्पसंख्याक समाजाचं नाव केवळ शाब्दिक अर्थाने आम्ही त्या ठिकाणी घेतलं, तर खऱ्या अर्थाने त्यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एकोणसाठ जागांच्या वरती पाच जणांची निवड करणं हे राजकीय दृष्ट्या आव्हानात्मक काम होतं, पण ते अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी मिळून घेतलं आणि त्या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी सुरू ठेवली. सामाजिक न्यायाच्या कल्पनेमध्ये सुद्धा आपले अनेक विधिमंडळामध्ये सदस्य आहेत. सरोजताई अहिरे असतील, त्या ठिकाणी आपले बडोले साहेब असतील, संजय बनसोडे त्या ठिकाणी असतील, अण्णा बनसोडे आज विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत ते असतील, आपले फलटणचे नाही ते आदिवासी आहेत, जरा थांबा विक्रम सर, फलटणचे आमचे आमदार सचिनजी पाटील असतील, या सर्वांना सामाजिक न्यायाच्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी म्हणजे आदिवासी समाजाला सुद्धा झिरवाळ साहेब त्या ठिकाणी आहे, धर्मराव बाबा आत्राम त्या ठिकाणी आहे, हिरामनजी खोसकर आहे, दौलत दरोडा आहे, डॉक्टर किरण लहामटे आहे. या माझ्या सर्व सहकाऱ्यांना केवळ उमेदवारी दिली नाही तर विधानसभेमध्ये त्यांना निर्वाचित करण्यामध्ये आपण त्या ठिकाणी यशस्वी झालो. एक नंदुरबारचा एक अपवाद सोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना उमेदवारी देत विधानसभेवरती त्या ठिकाणी निर्वाचित करण्यामध्ये जे काही कष्ट आणि त्या ठिकाणी मेहनत घ्यायची होती ती अत्यंत योग्य रीतीने त्या ठिकाणी घेतली आणि या सर्व घटकांच्या सह सत्तेमध्ये असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे याचा अभिमान प्रदेशाध्यक्ष म्हणून मला खचितच अधिक वाटतोय. हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी झालं. तिथल्यांचा आणि माझा परिचय दोन हजार चार सालापासून, त्याला विधिमंडळामध्ये आले, विधान परिषदेमध्ये सुद्धा होते, सलग दोन हजार चार ते दोन हजार चौदा विधिमंडळामध्ये होते. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेला काम केलं. मराठवाड्यातले बॅरेजेसचा मुद्दा त्या ठिकाणी तुम्ही नितीन मांडला. जायकवाडीचं धरण जसं शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं, कुसगाव चांदोलीचं किंवा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एक महत्वाचं धरण त्यावेळेला वसंतदादांनी केलं, तसंच या मराठवाड्यातले जे काय आज बॅरेजेस झाले, अजित पवार या खात्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री नसते ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती आज बॅरेजेस त्या ठिकाणी झाले नसते. माझ्याकडे चार वर्ष कारभार होता. त्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये अकरा पासून ते दोन हजार चौदा पर्यंत दहा पासून मी या सगळ्या परिसरातील बॅरेजच्या वेगवेगळ्या कामाला मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला. एकेकाळी मराठवाडा दुष्काळी भाग म्हणून गणला जात होता. अलीकडच्या कालावधीमध्ये त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सुधारणा झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. पण एवढा पुरता सीमित आम्ही समाधानी नाही. अधिक बॅरेजेस त्या ठिकाणी निर्माण करणं, पण नदीच्या मार्फत नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून भारत सरकारच्या माध्यमातून अनेक मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे प्रकल्प, जलसिंचनाचे प्रकल्प मराठवाड्यामध्ये आणणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. गोदावरी खोऱ्यातील तूट भरून काढण्याचं काम महायुतीचं सरकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के करेल असा विश्वास या निमित्ताने मी देऊ शकतो. नितीन, तुम्ही अभ्यासपूर्ण या ठिकाणी विवेचन केलं, राजकीय भाष्य केलं, पण ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या प्रश्नाची उकल या ठिकाणी करत असताना नवीन नेतृत्व कशा पद्धतीने आज वेगवेगळ्या भागाची वेगवेगळ्या प्रश्नांची योग्य पद्धतीने मांडणी करू शकताय त्याचा आज आम्हाला एक तऱ्हेचं राष्ट्रवादी दर्शन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळालं. पण तुमच्यावरती सुद्धा युवकांची जबाबदारी सोपवली. घेतले साहेब आहेतच. मगाशी अरविंद चव्हाण साहेबांनी मोठ्या मनाने काही प्रस्ताव माझ्याकडे आणि विक्रम काळेंच्याकडे दिले. इतक्या जाहीर सभेमध्ये मी त्याचा उल्लेख करू इच्छित नाही, पण चव्हाण साहेब तुमचं सुद्धा मी अभिनंदन करतो की एखाद्या मतदारसंघाची, दोन तीन मतदारसंघाची पूर्णपणाची जबाबदारी एका नेतृत्वावरती समंजसपणाने द्यावी असं तुम्ही जे मला सांगितलं त्याचा सुद्धा आदर पक्ष नक्की करेल आणि तुमचे सुद्धा या निमित्ताने मी आभार मानू इच्छितो. शेवटी राजकारणामध्ये वावरताना आज मोठ्या प्रमाणावरती अल्पसंख्याक समाज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जोडला आहे. मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो, आता रायगड लोकसभा मतदारसंघ किंवा आधी ज्या श्रीवर्धन मतदारसंघातून निवडून येते त्या मतदारसंघातून एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेब विधानसभेवरती निर्वाचित झाले, राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले. एकमेव असा नेता आहे अल्पसंख्याक समाजाचा. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद अंतुलेंच्या रूपाने अल्पसंख्याक समाजाला सुद्धा ऐंशी ते ब्याऐंशीच्या आसपास दीड वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी. आजही आपण त्याच विचाराशी जोडले गेलेलो आहोत आणि म्हणून त्या विचाराचे अधिक भक्कमपणाने पाठपुरावा कसा करता येईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून या विचाराला बळकटी देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या आहेत. दीर्घकाळ या निवडणुका झाल्या नाही. दोन हजार पंधराला काही महापालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. दोन हजार सोळाच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये संबंध महाराष्ट्रातल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. दोन हजार सतराला महापालिका मुंबई सहित पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, संभाजीनगर यांच्या संभाजीनगर आणि नागपूर यांच्या निवडणुका झाल्या. आणि त्याच वेळेला राज्यातल्या जवळपास सत्तावीस जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा दोन हजार सतरा मध्ये झाल्या. आज आठ नऊ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी होत आहेत. अशा वेळेला राज्यामध्ये आम्ही महायुती म्हणून आहोतच. समन्वय समितीमध्ये या विषयावरती चर्चा केली, पण आज हा दौरा काढण्याचं कारण तेच होतं की दोन वर्ष सत्तेमध्ये आल्याच्या नंतर झाले यश आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं. एकोणसाठ पैकी एकेचाळीस जागा घड्याळाच्या चिन्हावरती अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी मेहनत केल्याच्यामुळे निवडून आणल्या. पण संभाजीनगर जिल्हा असेल, जालनासारखा जिल्हा असेल, या मराठवाड्यातल्या दोन जिल्ह्यामध्ये आणि धाराशिवचा जिल्हा असेल, या तीन जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी करण्याची संधी मिळाली. तसेच विदर्भातले काही जिल्हे आहेत ज्या ठिकाणी आपण उमेदवार त्यावेळेला देऊ शकलो नाही. पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत की ज्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकलो नाही. माझ्या कोकणातला सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्या ठिकाणी आपण उमेदवारी देऊ शकलो नाही. पालघर सारखा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकलो नाही. धुळ्यासारखा जिल्हा आहे ज्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आपण देऊ शकलो नाही. मी हे का सांगतोय, त्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह दिलं नाही याचा अर्थ त्या जिल्ह्यात पक्षाची ताकद नाही का, तर आहे.
जालन्यामध्ये आज आमदार नसला तरी आमदार असलेल्या जिल्ह्यात जेवढी ताकद आहे त्याच्यापेक्षा काकडंबर सरळ माझ्या जालना जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आज पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणावरती, जनाधार मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचं सुखद चित्र आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळतं. जेटली साहेबांनी ज्याला मुंबईला माझ्यासोबत चर्चा केली, दादांसोबत चर्चा केली, त्याला त्यांचं मी अंतःकरणापासून स्वागत केलं. एका अल्पसंख्याक समाजामध्ये जन्माला आलेला नेता बहुजन समाजाचा विश्वास वर्षानुवर्ष कमावतो, ही त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी बेरीज आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी म्हणतो. एखाद्या शहराचं नगराध्यक्षपद दीर्घकाळ त्यांनी सांभाळलं किंवा ज्या वेळेला संधी मिळाली की आरक्षण पडलं त्याला इतरांना संधी देऊन त्यांना त्या ठिकाणी निर्वाचित आणण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. अशा वेळेला त्यांच्या पाठीशी ताकद उभी करणं आमच्या सर्वांचं कर्तव्य ठरू शकत आहे. माझे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांना विचारा की माझ्या कुठल्याही दौऱ्यात एक मुख्य कार्यक्रम सोडला तर दुसरा कार्यक्रम मी घेतला नाही. एकच आहे कार्यक्रम तो जेटल्यांचा आग्रह खातर मी धरला तो इथलाच आहे. म्हणजे विचारा आहे ना सगळ्यांना, जेव्हाला मी जरूर अनेक ठिकाणी जातो कारण प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना असतात. पण तुम्ही मला मेसेजच्या द्वारे विनंती केली, मी तत्काळ हो म्हटलं. याचं कारण पक्षामध्ये समावेश झाल्याच्या नंतर पक्षाची भूमिका पुढे नेण्याचं काम ज्यावेळेला एखादा नेता त्या ठिकाणी करत असतो त्याला त्याच्या पाठीशी प्रदेशाध्यक्ष म्हणून उभं राहणं माझं कर्तव्य ठरतं. त्या कर्तव्याच्या भावनेतून आम्ही या ठिकाणी आलो. दौऱ्याचा हेतू मी पत्रकार परिषदेत निषेध केला. महायुती म्हणून आम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं आहे, पण त्या त्या जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती, त्या त्या विधानसभा मतदारसंघातली राजकीय परिस्थिती ही तिथल्या नेत्यांच्याकडनं समजून घेणं आणि ज्या वेळेला निवडणुका दृष्टिक्षेपामध्ये येते त्याला जिल्हावार आम्ही समन्वय समित्या नेमणार आहोतच, विभागवार सुद्धा नेमणार आहोतच, पण काही ठिकाणी कशापैकी वेगवेगळे निर्णय कदाचित घ्यावे लागतील. त्यावेळेला तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या त्याची नोंद प्रदेशाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. एवढंच आता या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. विविध विकासाची कामं असतील, सर्व घटकाला सोबत जात अधिक कल्याणकारी योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलायची असतील, ती उचलण्याच्या दृष्टिकोनातून <clears throat> आम्ही सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये अधिक कटिबद्ध आहोत. एवढंच आजच्या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. मगाशी चव्हाण साहेबांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथे आमचे रशीदभाई आहेत, कयूमभाई आहेत, आमचे दुसरे सहकारी श्याम आलम खान साहेब आहेत, अनेक मुस्लिम समाजाचे समाजामध्ये प्रतिष्ठा आणि सामाजिक वलय असणारे सहकारी पक्षामध्ये येत आहेत. त्या मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो. युतीमध्ये आहोत याचं भान आम्हाला जरूर आहे, पण अल्पसंख्याक समाज, आंबेडकरी सर्व आदिवासी विभाग, आदिवासी बांधव या सर्वांना सोबत घेत उद्याच्या भविष्यातली वाटचाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारच्या माध्यमातून करत असताना आपल्या वेगवेगळ्या प्रकारची उकल करण्याचं काम दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करू, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. नूतन पदाधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. जुने पदाधिकारी यावेळेला तुमच्या आग्रहाखातर आपण नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जरी केली असली तरी जुन्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी ठिकाणी आपण सामान घेऊ, जेणेकरून कोणाच्या मनामध्ये अंतर राहणार नाही, एकमेकांच्या मनाबद्दलची कटुता त्या ठिकाणी राहणार नाही. कारण कटुता राहून ज्या आव्हानाला तुम्हाला सामोरं जायचं आहे ते आव्हान तितकंच अधिक ताकदवान असल्यामुळे आपण आपसामध्ये अधिक सामंजस्य निर्माण करण्याची भूमिका घेतली तर त्याचा फायदा अधिक भविष्याच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. गेल्या अनेक वर्षाची जेथलियान साहेबांची आमची असलेली मैत्री ती आज या ठिकाणी माझा संबंध दौऱ्याचा प्रघात सोडून मी या ठिकाणी जी काही पाळलेली आहे ती निश्चितपणाने जेथलिया साहेब, त्यांचे सर्व सहकारी, माझे सर्व सहकारी आज अख्खा ग्रामीण भाग या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. संध्याकाळची उशिराची वेळ असताना सुद्धा त्या सर्वच कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणाने उभे आहेत. ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीची असेल, नगरपालिकेची असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे अधिक ताकदीने संघटनेचं बळ आम्ही निश्चितपणाने उभं करत राहू एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.